मतदार मी मी सुद्धा हे वारंवार सांगत आलेलो आहे आणि महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची ही अमित शहा यांनी त्यांची स्वतःची निवडणूक किंवा प्रत्यक्ष मोदींची निवडणूक आहे अशा पद्धतीनं ते लढले आपल्याला लक्षात आलं असेल की वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे दोन तास मोदी हे पिछाडीवर होते मोदी पिछाडीवर होते आणि त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली आणि मतमोजणी केंद्रावरची लाईट घालवण्यात आली इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद केली त्याचा परिणाम ईव्ही एम मशीनवर झाला डाटा उडाला गेला नवीन मशीन सांडल्या दिल्लीतून यंत्रणा हल्ली मोदींचा पराभव वाराणसीत झाला होता जवळजवळ पण दोन तास हा या लोकांनी गोंधळ घातला मतमोजणी हायजॅक केली तोच प्रकार महाराष्ट्रात झाला महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला हायजॅक केला निवडणूक के यंत्रणा ताब्यात घेतली निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले त्या पद्धतीनं नेमणुका झाल्या ई व्ही एम मशीनचे तर समस्या आहेच हा शेवटच्या दोन तासामध्ये साठ ते पासष्ट लाख मतदान अचानक वाढवलं गेलं हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं आणि राहुल गांधींनी हा प्रश्न आंतरराष्ट्रीय मंचावरती नेला हिंदुस्तानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं आणि या जगात नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि आपल्या सरकारला जो अपमान सहन करावा लागतो आहे अनेक ठिकाणी त्याचं हे कारण आहे की हे लोक लोकशाही मानत नाहीत हे लोक हुकुमशाही प्रवृत्तीनं काम करतात हे लोक निष्पक्ष निवडणुका करत नाहीत हे अख्ख्या जगामध्ये दे देशाची बदनामी झाल्यामुळे नरेंद्र मोदी असेल आणि आपला देश असेल त्या देशाची प्रतिष्ठा धुळ्या मिळाली रावसाहेब राज्यातला विषय आहे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात नेमकं काय आहे कारण काल उद्धव ठाकरे असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल प्रश्न होता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येणार माननीय उद्धव ठाकरे जे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत आणि जी मूळ शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे त्याचे सर्वे सर्व आहेत तुमच्याच प्रश्नाला त्यांनी काल उत्तर दिलं की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते होईल मी फक्त संदेश देणार नाही तर बातमी देईन अशा प्रकारचं स्पष्ट मत त्यांनी एकदा व्यक्त केल्यावर तुमच्या मनात शंका का असायला पाहिजे आमच्या सगळ्यांच्या मनात आहे जे जनतेच्या मनात आहे मराठी जनतेच्या मनात आहे महाराष्ट्र म्हणजे मराठी माणूस भाजपा नाही तो पक्ष आहे तो शेठजींचा पक्ष आहे त्यांना मराठी माणूस महाराष्ट्र अस्मिता एकशे सहा हुतात्मे बेळगाव कारवार नाही ते व्यापारी आहेत आणि उरलेले जे सगळे आम्ही लोक आहोत हे एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानाशी बांधिलकी ठेवून काम करणारे आहोत प्रबोधनकार ठाकरे माननीय बाळासाहेब ठाकरे आम्ही सगळे त्यांचे च चे चेले आहोत ना तर अशा वेळेला महाराष्ट्राच्या हितासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अनेक पक्ष आपल्या विचारधारा मतभेद बाजूला ठेवून एकत्र आले आपण पाहिलं असेल तेव्हा हा मराठी तेव्हा मराठी माणसाचा जा विजय झाला मुंबई आपल्याला मिळाली मला वाटतं त्याच प्रकारचं वातावरण भारतीय जनता पक्षानं आता या महाराष्ट्रात निर्माण केल्यामुळे मराठी अस्मितेसाठी लढणारे संघर्ष करणारे मराठी माणसाचा आवाज हाच महाराष्ट्राचा आवाज आहे असं सांगणाऱ्या सगळ्यांना एकत्र यावं लागतं दोन भावांचा फोटो अनेक वर्षानंतर अनेक दिवसांनंतर पाहायला मिळाला त्यामुळे जवळपास तुम्ही चित्र निर्माण कर कारण असं आहे की तुमच्याही मनात तेच आहे ना एक मराठी माणूस म्हणून कोणाच्या मनात नाही की सगळ्यांनी एकत्र यावं आणि हे जे महाराष्ट्र द्रोही आहेत हा ज्यांचं मुख्य केंद्र या महाराष्ट्र ध्रुयांचं सुरत आणि अहमदाबाद आहे आणि जे दिल्लीत बसले आहेत त्यांचा पाडाव करावा हे कोणाला वाटणार नाही आम्हाला सगळ्यांना वाटतंय आम्ही त्या मताच्या पण मनसेचे काही नेते असं म्हणत की दोन हजार चौदाला जेव्हा भाजप शिवसेने दोन हजार सुद्धा महापालिका निवडणुकीच्या वेळेस कोण काय म्हणताय महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होत बघा कोण काय मागच्या गोष्टी खालजवत बसल्या त्या मला इंटरेस्ट नाहीये ज्याला सकारात्मक पाऊल आहे तो मागे वळून पाहत नाही आम्ही मागे वळून पाहत नाही लक्षात घ्या आम्ही अजिबात मागे वळून पाहत नाही आम्ही भविष्य पाहतो ते दोन हजार चौदाला काय झालं एकोणीसशे अठराला काय झालं अठराशे सत्तावन्नच्या भंडामध्ये तुमचा विचार असा होता हां सोळाशे बावीसला मग असं होतं किती मागे जाणार आहात तुम्ही किती मागे जाणार आमची भूमिका स्पष्ट आहे की भविष्याकडे पहा आज या महाराष्ट्राचा उज्ज्वल भूतकाळ असताना या राज्याचं वर्तमान आणि भविष्य खतम करण्याचं काम गट देवेंद्र फडणवीस अमित शहा हे सगळे लोक करत आहेत नाही पण महायुतीतले कोणीही नेते त्यावर काही ठोस भाष्य करत नाही आहेत फडणवीसांची प्रतिक्रिया आली आहे की जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर त्यावर म्हणजे ते कौटुंबिक आहे त्यावर पुढे काय बोलणार पण पुढचं जे काय आहे माझं राजकीय ज्ञान आहे आणि पुढे तुम्हाला रा, राजकीय ज्ञान त्यांचा आवाजच आहे श्रीकृष्णाने भगवद्गीता लिहिली तो एक महान ग्रंथ होता त्यानंतर फर्मणीस नवीन गीता लिहिणार आहेत ना बाकी सगळे या राज्यामध्ये मूर्ख आहेत आम्हाला माहिती आहे राजकारण त्यांच्या आधीपासून आम्ही या राज्याचं राजकारण बघतो फक्त आम्हाला कोणी नरेंद्र मोदी आणि अमित शहानी बरं का त्यांच्या मेळवण्याला आम्ही मुख्यमंत्री झालो नाही एवढंच पण मुख्यमंत्री होणं म्हणजे फक्त राजकारण कळणं असं होत नाही आणि हाताशी यंत्रणा असणं पोलीस ईडी सी बी आय म्हणजे मी सर्वे सर्व असं होत नाही तात्पुरती व्यवस्था आहे आपल्याला जे मिळालेलं आहे ते संयमानं सांभाळा रावसाहेब एक इंटरव्ह्यू आला आहे आज राहुल गांधींच्या इंटरव्ह्यूवर तुम्ही म्हणालात माल्याचं आयुष्य आला आहे माल्याचा त्यांनी असं म्हटलं आहे की मी देशाबाहेर जातोय पण ही काय नवीन गोष्ट नाही आहे त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे पहिल्यांदा नाही नाही पहिल्यांदा नाही हे वारंवार वारंवार समोर आलेलं आहे ही अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या कानावर घालून ते गेले की मी लंडनला चालले आणि संसदेमध्ये याच्यावरती नंतर विजय मल्ल्याकडून आतापर्यंत चौदा चौदा हजार कोटी रुपये वसूल केले असं अर्थ खात्यानं उत्तर दिलं मूळ कर्ज किती आहे सात हजार की नऊ हजार आणि वसूल किती केले चौदा हजार ज्याच्याकडून चौदा हजार कोटी आपण ऑलरेडी वसूल केलेले आहात सात हजार कोटीच्या बदल्यात मग विजय मल्ल्यात गुन्हेगार आहे की नाही याच्यावरती सरकारने खुलासा करायला पाहिजे एस एन एसएनसी गटाचे जे नेते आहेत शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री असलेले उपमुख्यमंत्री त्यांनी ह्याच्यावरती भाष्य करणं गरजेचं आहे सर्व योजना सामाजिक न्यायाच्या गोरगरिबांच्या वृद्धांच्या रद्द करून तो सगळा पैसा फक्त मत विकत घेण्यासाठी वापरला जातोय अनाथ मुलांना सुद्धा तुम्ही सोडत नाही आश्रमशाळा त्याचे पैसे वळवले आश्रमशाळांचे पैसे आपण वळवले गोर गरिबांच्या दलितांच्या वसतिगृहाला लागणारा खर्च जो आहे त्याचे पैसे आपण वळवले तुमच्याकडे पैसे नाही तर सोबा कशाला करा तुम्ही सांगा ना ही योजना निवडणुकीप्रती होती अनुडणुके लिए तीन महीने हमें पर ही निवरुका ही योजना सुरू करू तुम्ही स्पष्ट सांगा चला धन्यवाद तो आप बताइए तो क्या है आपका हिंदी में जाना चाहिए राहुल गांधी ने कहा कि महाराष्ट्र इलेक्शन में प्रिंट बनाया गया था गांधी इस बताया ऐसा है कि राहुल गांधी जी ने ये बात अंतर्राष्ट्रीय मंच पर भी कही है बार बार हम सब लोग ये बात दोहराते हैं कि महाराष्ट्र का चुनाव इस प्रकार से वो चुनाव हुआ ही नहीं मैं कहता हूँ 2024 का महाराष्ट्र का चुनाव हुआ ही नहीं है ये चुनाव हैज़ाक अमित शाह ने देवेंद्र फडणवीस और मोदी उनका प्रतिष्ठा का विषय था इसलिए कि अगर हमारा हमारी सरकार आ रही थी तो गौतम अडानी के धारावी से लेकर सभी ठेके कॉन्ट्रैक्ट रद्द हो जाते ये डर ये डर से गौतम अडानी अमित शाह और देवेंद्र फडणवीस ने ये चुनाव हजाक किया विजय को खरीद लिया ये लोगों ने पैसे से ताकत पर साठ लाख बोगस होटर्स दो घंटे में कहाँ से आ गए आप मुझे बताइए उसी तरह से राज्य का और देश का चुनाव आयोग का चयन हो गया सब कुछ अपने हिसाब से कर दिया क्योंकि महाराष्ट्र का चुनाव हाइजैक करना है और इसलिए कि गौतम अडानी का जो तो यहाँ सब जो घोटाले चल रहे हैं उसको प्रोटेक्शन मिल अगर हम लोग आते धारावी का कॉन्ट्रैक्ट रद्द करते बस बाकी कुछ नहीं राव साहब राज ठाकरे उद्धव ठाकरे एक साथ आएंगे ऐसी महाराष्ट्र के और देश के राजनीति में चर्चा है उद्धव ठाकरे ने साफ कह दिया है कि महाराष्ट्र की जनता के मन में जो है वो जरूर होगा अगर हमारे पार्टी के मुखिया प्रमुख पार्टी चीफ उद्धव ठाकरे जी ने एक बात कही है साफ शब्दों में कि जो महाराष्ट्र के मन में है जनता के मन में है वो निर्णय होगा। तो उसका मतलब आप समझ लीजिए आप बार बार ये प्रश्न सवाल या सवाल पूछते हो उसका जवाब एक ही है लोकल उद्धव ठाकरे साहब ने दिया है चलिए देखिए मतलब कब होगा कि हम देख सकेंगे कि दो भाई महाराष्ट्र की राजनीति में एक साथ आए हैं आ जाएंगे ना आप एक डेट फिक्स कर लीजिए आप सब मिलकर एक डेट फिक्स कर लीजिए हमें डेट दे दीजिए ये डेट हम दोनों को दे, दे। उद्धव ठाकरे ने कहा है कि वो खबर वो खुद देंगे दे देंगे ना आप डेट दीजिए दे उस डेट को खबर आ जाएगी